परभणीच्या शासकीय विश्रामगृहात शुक्रवार पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा ते सायंकाळी आठ वाजता विभागीय बैठक यशस्वीपणे पार पडली असून या बैठकीच्या अध्यक्षस्थानी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनाचे संस्थापक अध्यक्ष राधाजी शेळके हे उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन करून बैठकीला प्रारंभ झाला असून या बैठकीत भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांचा भव्य सत्कार क्रांती सेनाचे संस्थापक अध्यक्ष राधाजी शेळके यांनी केला असून यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांचाही सत्कार केला. यावेळी नवीन कार्यकारिणीची घोषणा राधाजी शेळके यांनी केली असून या विशेष बैठकीत बहुजन समाजाचे नेते राधाजी शेळके यांनी मोलाचे मार्गदर्शन करताना म्हणाले की मातंग समाजाच्या मूलभूत हक्कांच्या प्रश्नांसाठी आणि पुणे येथील क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या स्मारकासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निधी मंजूर केला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बाराव्या अधिवेशन मुंबईमध्ये होण्याची घोषणा आयोजित विभागीय बैठकीत राधाजी शेळके यांनी केली असून या बैठकीत बीडचे क्रांती सेनाचे नेते दादाराव रोकडे, भाजपाचे महामंत्री शिवबा शेळके, संदीप पायघन, एम डी वावळे, कैलास पानपट्टे, क्रांती सेनाचे नेते बन्सीलाल भंडारी, गणपत कांबळे, बाबासाहेब पाटोळे, आशिष अंकुश कांबळे, श्रीमती काशीबाई शिरगुंडे, ज्येष्ठ नेत्या कमलबाई शेळके, दिलीप सावळे, दिगंबर आगलावे, सर्जेराव पाटोळे आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत प्रास्ताविक शिवबा शेळके यांनी केले तर येणाऱ्या कार्यकर्त्यांचा आभार विजय शेळके यांनी मानले. या संघटनाच्या विभागीय बैठकीत आठ जिल्ह्यातून मातंग समाज उपस्थित होता. यावेळी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेची मराठवाडा विभागीय आढावा बैठक आम्ही या ठिकाणी शासकीय विश्रामगृह परभणी येथे घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे विषय आमचे जे होते, संघटनेचं राज्यस्तरीय बारावं अधिवेशन मुंबई या ठिकाणी माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये अधिवेशन बारावं अधिवेशन मुंबईत घेण्याचं आमचं ठरलेलं आहे. त्याचबरोबर लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी देखील जिल्हा अध्यक्ष, मराठवाडा विभागीय अध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी अशा असंख्य कार्यकर्त्यांच्या निवडी या बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर मातंग समाजाला वेगळं आरक्षण अबकड करून स्वतंत्र देण्यात यावं यासाठी देखील लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेनं आज असं ठरवलेलं आहे की आपल्याला स्वतंत्र मातंग समाजाला वेगळं आरक्षण मिळेपर्यंत लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आपल्याला उभं करायचं आहे आणि अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्याला साकडं घालून वेगळं अबकड करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचे देखील या ठिकाणी आम्ही संघटनेमध्ये ठराव घेऊन आभार व्यक्त केलेले आहेत की महाराष्ट्र शासनानं मातंग समाजासाठी देशपिता लहुजी साळवे यांचं एक एकशे दोन कोटीचं राष्ट्रीय स्मारक पुण्यामध्ये त्याचं काम प्रगतीपथावर आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनानं अण्णाभाऊ साठे आर टी संशोधन व प्रशिक्षण संस्था ही स्थापन केलेली आहे. त्याचबरोबर तीनशे पाच कोटीचं राष्ट्रीय स्मारक मुंबईमध्ये अण्णाभाऊ साठे राहत होते, तिथेही महाराष्ट्र शासनानं निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि अत्यंत महत्त्वाची मागणी गेल्या सत्तावीस वर्षापासून लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेची मागणी होती. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, महात्मा फुले विकास महामंडळ, वसंतराव नाईक विकास महामंडळ आणि सर्वच मागासवर्गीय विकास महामंडळाची जी तारण अट आहे, कर्ज घेण्याची जी तारण जाचक अट आहे, एक नोकरीवाल्याची जामीन द्या, शेतकऱ्याची सातबारा द्या, ही जामीन रद्द करा, ही आमच्या संघटनेची गेल्या सत्तावीस वर्षाची जी मागणी होती ती गेल्या पंधरा दिवसामध्ये मंत्रिमंडळानं ठराव घेऊन N S F D C योजनेखाली आता कुठल्याही मागासवर्गीय माणसाला जामीन द्या द्यायचं काम पडणार नाही अशा प्रकारचा शासनाने जी आर काढलेला आहे. आणि आज महत्त्वाचा विषय आमच्या संघटनेमध्ये विशेषतः महिला पदाधिकाऱ्यांची आम्ही निवड केलेली आहे. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. धन्यवाद. प्रेस मीडियाचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.